नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला नागपंचमी विशेष कोकणातला पारंपरिक पदार्थ तयार करायचा, तो म्हणजे khandvi. खांडवीला खांडोळी सुद्धा म्हटलं जातं. करायला अगदी सोपे, खायला खूपच छान लागते, कमी साहित्यामध्ये झटपट तयार होते. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच तुम्हाला बघता सुद्धा येईल. तर चला आता khandvi करण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते लगेचच बघूया. आता आपल्याला नागपंचमी विशेष तांदळाच्या रव्याची khandvi तयार करायची, तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी भरून आंबेमोहर तांदूळ घेतले. हे तांदूळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून निथळून सुती कापडावरती पंख्याच्या हवेखाली 3 ते 4 तास वाळवून घ्यायचेत आणि नंतर ह्या तांदळाचा आपल्याला बारीक असा रवा करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही कुठलेही सुगंधी तांदूळ वापरू शकता khandvi करण्यासाठी. ज्या तांदळाचा मोकळा मोकळा भात होतो असेच तांदूळ इथे वापरायचे. ज्या तांदळाचा चिकट भात होतो ते तांदूळ khandvi करण्यासाठी घ्यायचे नाहीत. आता हे तांदूळ आपण एका वाटीमध्ये दुसऱ्या काढूया आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता तांदळामध्ये पाणी घालूया आणि तांदूळ 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेऊया. आता इथे मी 2-3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता चाळणीवरती आपण निथळून काढूया. आता आपण 5 ते 10 मिनिटं तांदूळ हे चांगले निथळू देऊया. आता तांदूळ चांगले निथळलेत. आपण सुती कापडावरती तांदूळ पसरवून घालूया वाळण्याकरता. बघा, सगळे तांदूळ मी इथे सुती कापडावरती चांगले असे पसरवून घेतलेले आहेत. आता 3 ते 4 तास पंख्याच्या हवेखाली हे तांदूळ आपल्याला छान असे वाळवून घ्यायचे. बघा, khandvi करण्यासाठी एक वाटी भरून तांदूळ आपण स्वच्छ धुवून सुती कापडावरती पसरवून पंख्याच्या हवेखाली 4 तास वाळवून घेतलेत. इथे आता तांदूळ छान वाळलेले. आता आपण बाकीचं साहित्य काय घेतले ते बघूया. ज्या वाटीने आपण एक वाटी भरून तांदूळ घेतलेत त्याच वाटीने एक वाटी ओलं खोबरं खरवडून घेतले, त्याच वाटीने एक वाटी भरून गूळ घेतलाय, वेलची पूड घेतली 1 चमचा, सुंठ पावडर 1 चमचा, थोडंसं जायफळ आपल्याला खिसून घालायचंय आणि इथे पिस्त्याचे काप करून घेतले थोडेसे khandvi सजवण्याकरता आणि 1 चमचाभर आपल्याला तूप लागेल. हे बघा, तांदूळ धुवून आपण 4 तास वाळवून घेतलेले तांदूळ इथे चांगले आता वाळलेले. आता आपल्याला ह्या तांदळाचा बारीक असा रवा तयार करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. आपण थोडे थोडे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया.
आणि बारीक रवा असतो तसं हे तांदूळ आपण बारीक करून घेऊया. हे बघा, इथे मी तांदूळ असे बारीक वाटून घेतलेत, बारीक रव्यासारखे. हे बघा, फार जाड ठेवायचे नाहीत, अगदी बारीक रव्यासारखे वाटून घ्यायचे. आता उरलेले तांदूळ आपण ह्याच पद्धतीने असे बारीक करून घेऊया. हे बघा, सगळे तांदूळ वाटून मी असा बारीक रवा तांदळाचा करून घेतलाय. हे बघा, आता आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. मी गॅसवरती टोप ठेवलेला आहे. ज्या वाटीने एक वाटी भरून आपण तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने आपल्याला आता 2 वाट्या पाणी घ्यायचंय. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. जेवढं तांदूळ तेवढंच आपल्याला दुप्पट पाणी घ्यायचंय. आता हलकंसं पाणी गरम झालेलं आहे. आपण एक वाटी भरून गूळ पाण्यामध्ये घालूया. गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे. हलवून घेऊया. फक्त आपल्याला गूळ वितळेपर्यंत पाणी गरम करायचंय. इथे पाक वगैरे काय असं करायचं नाहीये. हे बघा, चमच्याने एकसारखं हलवून पाण्यामध्ये चांगला गूळ आता वितळवून घेतलाय. आता हे पाणी आपण बाजूला ठेवूया. इथे मी पिवळ्या रंगाचा गूळ घेतलाय, तुम्ही चॉकलेटी रंगाचा सुद्धा घेऊ शकता. ज्या रंगाचा आपण इथे गूळ वापरणार आहे त्याच रंगाची khandvi छान अशी तयार होते. आता आपल्याला तांदळाचा रवा भाजून घ्यायचा आहे. मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. एक चमचा भरून तूप घालूया. तूप आता चांगलं गरम झालंय. आपण तांदळाचा रवा घालूया. आता गॅस मध्यम करून छान आता आपण हा रवा सोनेरी रंगावरती भाजून घेऊया. बघा, 2 मिनिटं झालेली आहेत. छान हा तांदळाचा रवा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे सुगंध सुटेपर्यंत. आपण उपीट करण्यासाठी कसा रवा भाजतो त्या पद्धतीने छान सोनेरी रंगावरती हा तांदळाचा रवा सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आणखी 2 मिनिटं हलक्याशा सोनेरी रंगावरती छान खरपूस इथे मी रवा भाजून घेतलेला आहे. आता आपण ओलं खोबरं घालूया. आता खोबरं आणि रवा आपण छान परतवून घेऊया. 2-3 मिनिटं खोबरं आणि रवा आपल्याला मध्यम गॅसवरती अजून चांगला परतवून घ्यायचा आहे. हे बघा, ओलं खोबरं घातल्यानंतर 4 ते 5 मिनिटं रवा आणि खोबरं मी छान असं भाजून घेतलेलं आहे. छान भाजलेलं आहे, तूप घातलंय त्याच्यामुळे मस्त सुगंध सुटलेला आहे. हे बघा, रवा आणि खोबरं छान खरपूस भाजलंय आणि सोनेरी रंग सुद्धा आलेला आहे.
हे बघा, ओलं खोबरं सुद्धा छान एकजीव झालंय रव्यामध्ये आणि असं भाजल्यानंतर मोकळं मोकळं झालेलं आहे. ह्याच पद्धतीने खोबरं आणि रवा छान भाजून घ्यायचा, म्हणजे khandvi चवीला अगदी छान लागते. हे बघा, रवा आणि खोबरं छान खरपूस आता आपल्या इथे भाजून झालेलं आहे. आधी मी रवा 4 मिनिटं चांगला भाजून घेतलाय आणि नंतर आपल्याला मध्यम गॅसवरती खोबरं घातल्यानंतर 5 मिनिटं लागलेले आहेत रवा आणि खोबरं भाजायला. आता आपण गुळाचं करून घेतलेलं पाणी घालूया. हे गुळाचं पाणी मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे, गाळूनच घालायचं. गुळामध्ये काय कचराही असतो तो पण निघून जातो. सगळं पाणी घालूया आणि चांगलं हलवून घेऊया. गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. आता आपण मिश्रणामध्ये अगदी चिमटभर मीठ घालूया. गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घालायचं म्हणजे गोडाचे पदार्थ चवीला छान लागतात. जर तुम्हाला काजू आणि बदामाचे काप घालायचे असतील तर तुम्ही ह्या वेळेला थोडेसे घालू शकता. चांगला आपण हलवून एकजीव करूया. छान घट्ट गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, सगळं मिनिटभर मी हे सारं मिश्रण परतवून घेतलेलं आहे. आता आपण 1 मिनिटाकरता झाकण घालूया आणि एक वाफ काढूया. हे बघा, साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडूया. छान सगळं हलवून घेऊया. हे बघा, बऱ्यापैकी मिश्रण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. चांगलं हलवून घ्यायचं. छान सगळं मिश्रण घट्ट होत आलं की मग आपण वेलची पूड, जायफळ पूड घालूया. आता मिनिटभर सगळं चांगलं आणखी मी परतवून घेतलं. हे बघा, आता आपण वेलची पावडर घालूया. त्याच्यातच सुंठ पावडर घालूया. जर तुम्हाला सुंठ पावडर नसेल घालायची तर ह्या जागी तुम्ही आल्याचं साल काढून थोडंसं आलं किसून घालू शकता. सगळं चांगलं आपण एकजीव करून घेऊया. हे मिश्रण छान घट्ट होत आलं की मग शेवटी घालायचं. आता जायफळ थोडंसं खिसून घालूया. सुगंधापुरतं घालायचं. वेलची, सुंठपूड आणि जायफळीचा छान सुगंध राहतो, म्हणजे त्याच्यासाठी जरा शेवटीच घालायचं. सगळं चांगलं आपण एकजीव करून घेऊया.
हे बघा, सगळं मिश्रण मिनिटभर छान मी परतवून घेतलंय. मस्त गोळा तयार झालेला आहे मिश्रणाचा. आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण खाली उतरवून घेऊया. बघा, खांडवीचं मिश्रण थापण्याकरता मी इथे उंच किनारीचं ताट घेतलेलं आहे आणि थोडंसं तूप लावून घेतलंय. आता आपण हे मिश्रण ताटामध्ये काढून घेऊया आणि असं गरम असताना थापून घ्यायचं. बघा, सगळं खांडवीचं मिश्रण मी उलटण्याने एकसारखं असं ताटामध्ये पसरवून थापून घेतलंय. हे बघा, या पद्धतीने असं एकसारखं छान थापून घ्यायचं गरम असतानाच, नाहीतर मग वाटीला थोडंसं तूप लावून वाटीने थापलं तरी सुद्धा चालतं. आता आपण त्याच्यावरती थोडंसं ओलं खोबरं घालूया. बघा, ओलं खोबरं मी छान असं पसरवून घेतलंय. आता वरून पिस्त्याचे काप करून घेतले ते पण घालूया. आता पिस्त्याचे काप पण घालून झालेत. उलटण्याने आपण हलक्या हाताने असं वरून थोडं थोडं दाबून घेऊया, म्हणजे खोबरं आणि पिस्त्याचे काप छान असे चिकटले जातील. आता आपण सुरीने कापून घेऊया. तुम्हाला khandvi जर चौकोनी करायची असेल तर चौकोनी सुद्धा तुम्ही कापून घेऊ शकता किंवा शंकरपाळीच्या आकाराची सुद्धा छान अशी khandvi तुम्ही कापून घेऊ शकता. आता आपण असं तिरकं थोडंसं कापून घेऊया. आता आपण साधारण 20 मिनिटांकरता हे सगळं थंड करून घेऊया. हे बघा, आता 20 मिनिटं झालेले आहेत. सगळं मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे. आपण ह्याच्या वड्या काढूया. हे बघा, छान अगदी अलगद निघतायत. सगळ्या काढून घेऊया. बघा, सगळ्या खांडवीच्या वड्या मी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. किती मस्त झाल्यात बघा. आता ह्या वड्या आपण एका डिशमध्ये काढूया. हे बघा, ह्यातली एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, नागपंचमी विशेष कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने केलेली तांदळाच्या रव्याची मस्त अशी गोड khandvi किंवा खांटोळी इथे करून तयार झालेली आहे खाण्यासाठी. किती मस्त झाले बघा.
चवीला सुद्धा खूपच मस्त झालेली. अशी khandvi जर तुम्ही जास्तीची करून ठेवली तर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे 5 ते 6 दिवस आरामात टिकते. khandvi करताना आपण तांदळाचा रवा, ओलं खोबरं, गूळ आणि बाकीचं साहित्य घातलेलं आहे, त्याच्यामुळे ही khandvi खायला सुद्धा खूप पौष्टिक झालेली आहे. अशी khandvi तुम्ही मुलांच्यासाठी बनवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये तुमचे वयोवृद्ध आजी-बाबा असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही khandvi खाण्यासाठी बनवू शकता किंवा तुमच्या घरी कोणी पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ही khandvi तुम्ही बनवू शकता. अशी khandvi गौरी गणपतीच्या सणाला नैवेद्याकरता सुद्धा बनवू शकता. आता नागपंचमीच्या सणाला तुम्ही सुद्धा अशी मस्त तांदळाच्या रव्याची गोड khandvi करून बघा. तुम्ही केलेली khandvi कशी झाली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.